हाय फ्रेंड्स, मी पण तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी आज कटोरीचा जो साईडचा पार्ट जो एक्स्ट्रा होतो तो कसा कट करून परत वरती बसवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आपण कसं करायचं. चला तर बघा, मी इथं दोन कटोरी आणि एका कटोरीचा साईड पार्ट घेतलेला आहे. तर ही कटोरी मला दोन्ही साईडने आधी मांडून घ्यायची. तर इथे बघा, मी दीड इंच घेतलेला आहे कटोरीचा टक्स द्यायला आणि वरती अडीच इंच घेतलेला आहे. याची मी तिरपी रेष मारून घेत आहे. सेम आपला टक्स येईल. तर हे बघा, मधोमध पण मी फोल्ड केलं आहे जेणेकरून टक्स व्यवस्थित दिसेल. ह्याचा एक टक्स घेतलेला आहे. तर हा साईड पार्ट बघा, तो एका साईडला झाला आणि तो एका साईडचा आपल्याला घ्यायचा आहे. काय होतं, सिम्पल प्लेन ब्लाऊज असलेली ती काय दोन्ही साईडच्या एकाच साईडची कटोरी आपल्याकडून शिवली जाते दोन्ही पण, त्याच्यामुळे तसं न होत आपण अगोदर असं मांडून घ्यायचं, मग दुसऱ्या साईडने करायचं. तर हे ते बघा, दीड आणि परत अडीच इंचाचा टक्स देऊन मी इथे टक्स मारून घेणार आहे. एखादा टक्स मारून घेतलेला आहे. दोन टिपा मारायच्या. आता याला साईड पट्टी लावायची. तर हे बघा, कटोरीचा साईडचा भाग तो एका साईडने ठेवलेला आहे मी, तो अगोदर जॉईन करून घ्यायचा. तर इथे बघा, जो साईडला एक्स्ट्रा कपडा आलेला आहे तो आपल्याला करायचा. तर इथे बघा, पाव पाव इंच ठेवून मी हे टक्स मारून घेतलेला आहे. इथं बोटांना नखान थोडंसं हे करायचं, परत दुसऱ्या साईडचं पण सेम तसंच करायचं. तर नखाने परत फिनिशिंग देऊन घ्यायची.
तर दोरे वगैरे निघलेले असेल ते कट करून घ्यायचे. तर इथे बघा तुम्ही, तिथे पण साईड कपडा थोडासा कटोरीचा साईडचा भाग खाली आलेला आहे. मग ह्याच्यासाठी काय करायचं, तर आता इथे बघा मी हा अगोदर एकदम सरळ कट करून घेते, जेणेकरून आपला भाग व्यवस्थित होईल. हे बघा, हा पण असा एकदम सरळ व्यवस्थित कट करून घेते. तर असा जर तुमचा निघत असेल तर तो आपण अगोदर कट करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते आपण क्रॉसपट्टी बसवतो ते एकदम व्यवस्थित बसेल आणि ब्लाऊजची फिनिशिंग खूप येईल, फिटिंग खूप छान बसेल, जेणेकरून चुन्या वगैरे जे काय पडतं ना ब्लाऊजला ते पडणार नाही. तर इथे बघा मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे, तर ते मी जॉईन करून घेते. तर असेच ब्लाऊजचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा दुसरा साईडचा पार्ट पण मी स्टिच करून घेते. तर ह्याच्यावर एक दाब टिप देऊन घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित फिनिशिंग येते त्याला, आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचा. तर हे बघा खूप छान असे चुन्या न पडता व्यवस्थित असे कटोरीचा टक्स आणि क्रॉसपट्टी बसलेले आहे. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.